गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. तर मित्रांनो, मी तुमचा मित्र सागर, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मित्रांनो, आपला जो विषय आहे आज तो खूप महत्त्वाचा होणार आहे. तुम्ही म्हणाल असं काय आहे तो दाखवणार. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहे पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यामध्ये सुपे गाव आहे, त्या सुपे गावामध्ये जाणार आहे. तर मित्रांनो, तिथं असं जाण्याचा एक प्रयत्न आहे की तिथं 300 वर्षापूर्वीचं एक मंदिर आहे. तर आता तुम्ही म्हणू 300 वर्षापूर्वीचं मंदिर, तर हो मंदिर आहे. लांबून जर आपण बघितलं तर ते एखाद्या महलसारखं दिसतंय आणि जवळ जात असताना बघितलं तर ते आतमध्ये मंदिर आहे. तर खूप असं इंटरेस्टिंग आणि मस्त मंदिर आहे 300 वर्षापूर्वीचं. तर अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण असं नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर मित्रांनो, चला बघूया खरंच कसं मंदिर आहे आणि काय आहे आतमध्ये गेल्याच्या नंतर. 300 पूर्वीचं म्हणजे खूप मोठा इतिहास आहे. चला मित्रांनो, जाऊन बघूया.
पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील सुपे या गावी पूर्वी एक भुईकोट किल्ला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुपे हा परगणा होता आणि यापासूनच हिंदवी स्वराज्य स्थापनेला सुरुवात झाली. सध्या तर भुईकोट किल्ला पूर्णपणे नष्ट होऊन एकदम सपाट मैदान पाहायला मिळते. गावात तशा पुरातन वस्तू पाहायला मिळतात. त्यापैकीच एक म्हणजे नगरे यांची गडी. ही गडी गावाबाहेर चिंचेचा मळा म्हणून भाग आहे. त्यापासूनच एकदम जवळ नदीकाठी सुपे हे गाव अष्टविनायकातील पहिला गणपती मयुरेश्वर मोरगाव पासून 10 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. ही वास्तू म्हणजे तुकोबा मंदिर म्हणून ओळखली जाते. गडी आजही सुरक्षित आहे. 1 एकरापेक्षा जास्त परिसरात पसरलेला या गडीला चारही बाजूंनी दगडी तटबंदी आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. चला तर मग जाऊया आणि तुम्हाला संपूर्ण माहिती आणि तटबंदी दाखवतो कशी आहे ते. आतमध्ये प्रवेश करताना आपल्याला मुख्य दरवाजा लागतो. मुख्य दरवाजाच्या आतील बाजूस पहारेकरांच्या देवड्या आहेत. 2 मजली असलेल्या या वाड्याचा दरवाजा अत्यंत कलाकुसर केलेला आहे. त्यावर विविध प्राणी व प्रसंग तसेच पक्षी कोरलेले आहेत. वाड्याच्या आतील भाग चौकोनी असून आतील चौकाच्या मध्यभागी मंदिर आहे. आत एक दगडी कारंजे पाहायला मिळते. या वस्तूचा आकार व रचना पाहता ही या वाड्यातील कचेरी असल्याचे जाणवते. इतिहासात सुपे गाव पुरंदरे यांना वतन मिळाल्याचे कळते.
तर मित्रांनो, ही मंदिराच्या आतमधला परिसर आहे, गाभारा गाभारा म्हणता येईल. म्हणजे मेन तर तिकडं पाठीमागं आहे आणि मंदिराचा थोडासा बाहेरचा गाभारा आहे. तर मित्रांनो, हे मंदिर जे आहे ते आता थोडंसं डेव्हलप केलेलं आहे, कलर वगैरे केलेला आहे, पूर्ण प्राचीन आहे. आता ही जवळजवळ 11वी पिढी इथं राहते असं म्हणणं आहे मित्रांनो. बघूया आपण अजून बाहेर जाऊन काय माहिती मिळते.
मित्रांनो, आतमध्ये आपण तुकोबा मंदिर आहे त्याचं दर्शन घेतलं आणि दर्शनाच्याच बाजूला इथं एक आड पण आपल्याला बघायला मिळेल. बघू शकता, कितीही उन्हाळा असला, किती पावसाळा असला तर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी बघायला मिळेल. बघू शकता आतमध्ये खूप पाणी याच्यामध्ये आणि इथल्या लोकांना त्याचंच काही टेन्शन नाही मित्रांनो, पाणी पण आहे खूप ह्याच्यात. तर मित्रांनो बघूया अजून काय बघायला मिळेल.
जवळपास 300 वर्षापूर्वी या गावात बांधण्यात आलेले तुकोबा मंदिर म्हणजे वास्तुशिल्प कलेचा सर्वोत्तम नमुना आहे. बाहेर बाजूस असलेली ही दगडी तटबंदी आपलं पूर्णपणे लक्ष वेधून घेते. या तटबंदीत असलेले सुंदर कमानी प्रवेशद्वार आजही 300 वर्षानंतरही अगदी भक्कम आहे. या बांधकामाची खासियत म्हणजे लांबून बघितलं की भुईकोट किल्ला असल्याचे आपल्याला दिसते, जवळ जाताच राजवाडा असल्याचे समजते आणि मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर समजतं की हे मंदिर आहे. खूप असं इंटरेस्टिंग असं मंदिर 300 वर्षापूर्वीही आजही आपलं लक्ष वेधून घेते.
मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे वैष्णव, त्याचं पण तुम्हाला ओळख करून देतो आणि त्याचा पण एक चॅनल आहे, ते त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तर त्याच्या बी चॅनलला तुम्ही सपोर्ट करा. तर मित्रांनो, आज आपण मंदिराच्या पाठीमागे आलेलो आहे, तर तुम्हाला हे बघू शकता, हे विहीर आहे खूप मोठी आणि ह्याच विहिरीच्या एक भुयारी मार्ग पण आहे आतमधून. ती इथून आतमधून कुठे ह्या इथून आपण जाऊन डायरेक्ट त्या मंदिरात तिकडं निघतो, असं इथल्या पुजाऱ्याचं म्हणणं आहे. आणि खूप असं प्राचीनकालीन म्हणजे तुम्हाला तर सांगितलं मी 300 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. आणि अजून पण बघावं का, विहिरीला अजून पण पूर्ण गच्च विहीर भरलेलं आहे, पाण्याची तर अजिबात टंचाई कधीही येत नाही असं तिथल्या पुजाऱ्याचं म्हणणं आहे मित्रांनो. तर मंदिर तर तुम्हाला मी दाखवलं कसं आहे हो का, लांबून जर बघितलं तर आपल्याला एखाद्या महलसारखा दिसतंय मित्रांनो, पण ते तसं नाही आहे, आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला ते मंदिर दिसतंय. तर बघू अजून काय आपल्याला बघायला मिळेल नवीन. मित्रांनो, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती नगरखान्यासारखी आकर्षक वास्तू आहे. त्या ठिकाणी जाण्यासाठी भिंतीच्या आतूनच पायरी मार्ग बनवलेला आहे. मंदिराला केलेली चारी बाजूने हे नक्षीकाम बघून आपले मन अगदी सुन्न होऊन जाते. या मंदिराची वंशज असलेली 11वी पिढी आजही आपल्या.
तर मित्रांनो, हे जे आपल्याला दिसतंय हे पूर्वीच्या काळातले खोल्या आहेत. जवळपास इथं माझ्या सगळ्या बाजूने पाठीमागे बघू शकता 10 ते 12 रूमा आहेत. तर ते बाहेरून जे काय पूर्वीच्या काळात लोक येत होते त्यांच्यासाठी राहण्याची इथं सुविधा होती असं इथल्या पुजाऱ्याचं म्हणणं आहे मित्रांनो. आता तुम्ही आम्ही विचारलं तर मित्रांनो खूप असा 300 पूर्वीचा इतिहास आहे आणि खूप मोठा, जेवढं सांगाल तेवढं कमीच आहे मित्रांनो. आला तर नक्की या. आता आपण जाऊया पाठीमागच्या बाजूला, तिकडे पण असं काही आहे बघण्यासारखं, ते तुम्हाला मी दाखवतो कसं आहे. तर मित्रांनो आपण मंदिराच्या पाठीमागे आलेलो आहे. तर हे बघू शकता माझ्या पाठीमागची ती जी त्याची भिंत बांधलेली आहे ती कशी दगडात आधी भक्कम बांधलेली आहे. आज 300 वर्ष झालं तरीही अजून त्याला धक्का लागलेला नाही आणि वरच्या बाजूला पूर्ण असं नक्षीकाम केलेलं आहे, बघायला असं सुंदर वाटतं मित्रांनो. आणि त्यातली त्यात 300 वर्षापूर्वीचा इतिहास. तर मित्रांनो अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.